हाय नमस्कार आपल्या सर्व भाऊ बहिणींना. काय चाललंय भाऊ बहिणीचं? झालं का सर्वांचं जेवण? जेवण तर भाऊ बहिणीने मगाशीच केलं. बघा आपला बाळ जग्गो समर्थ बाळ बघा कसा झोपलाय बघा आपला समर्थ. तर भाऊ बहिणीनं मायरूच पप्पा गेलं सरपण आणायला जेवून. समर्थ उठला होता म्हणल्यानंतर मी पण झोपलेले ओले सर तो उठले. मायरूच्या पप्पाला म्हणलं झालाय आता, म्हणलं सहा महिना होऊन गेला, म्हणलं येऊ का सरपणाला? तर नको म्हणलं रडल बाळ, म्हणलं आत्यापाशी ठेवायचं आणि जायचं. तसं पण भावा बहिणीनं एक दोन चार दिवस झाला मी तर व्हिडिओमध्ये नव्हतीच. आज सकाळी व्हिडिओ काढला होता मायरूच्या पप्पाने. टेन्शन कोणाला द्यायचं नाही आपल्याला, आपण टेन्शन घ्यायचं नाही कोणाला, म्हणून मी व्हिडिओ बनवला नव्हता भावा बहिणीनं. कसं आहे म्हणलं कधी बी नमतापणा घेतलेला चांगला असतो. तशी आपल्याला भाऊ बहीण लयच अशी म्हणजे वेगळ्या पद्धतीत कमेंट करतात. आमच्या तर त्या जनावराचं नाव घेत नाही ते बरं का, आमच्या त्या देवाला चालत नाही, पण ती जनावर मला वाटतंय ते स्वतःच असतंय, त्यामुळं मला तिने तशी कमेंट केली बरं का. त्या प्राण्याचं नाव घेत नाही ते आमच्या घरात भाऊ बहिणी, म्हणजे इथं आमच्या गावात कोणच घेत नाही त्या प्राण्याचं नाव. तर त्या प्राण्याच्या नावावरनं मला एका लेडीज आहे का पुरुष आहे काय माहीत, त्याने मला कमेंट केली मी ती प्राणी आहे म्हणून. तर असू दे बाबा, तुझ्यासाठी मी तसा प्राणी, तू माझ्यासाठी साऱ्या दुनियासाठी तसा प्राणी असशील. तर भाऊ बहिणीनं चला, जे तिची बुद्धी कशी चलेल तशी चलेल. कारण कसं आहे माहीत आहे का, या जगात किती चांगलं कोणाला समजाय समजाय समजायला गेलं, जसं समजायला जाईन चांगलं आपण, तर भाऊ बहिणीनं ती जास्त अशी येड्यावानी करते ती, त्यामुळं जास्त किंमत द्यायची नाही तसल्या माणसांना नाव घेऊन, बरोबर का. तर चालल्यावर का बसली होती समर्थ आपला मांडीवर खेळत आहे माझ्या. आता आली मायरू, मायरू आली, मायरीच पप्पा बी आलेला इथं वाटतं सरपंच घेऊन.
आले की आले की
मायरू जरा भावा बहिणीनं खेळायला जाऊन कसा ना लई इडी झाली बाबा.
आले की.
तर भावा बहिणींनो मायरूच्या पप्पाला काय आज काम नव्हतं, त्यामुळं सरपणाला गेलं. त्यांना म्हणलं राहावा घरी, काय रोज काम काम, एक दिवस घरी नाही तर भावा बहिणीनं रोज कामाला पळतात, रोज कामाला पळतात. मग आज म्हणलं राहावा घरी आजचे दिवस, तर म्हणलं रोज काम काम करताय, आज आराम तरी करा. पण कशाचा आराम भावा बहिणीनं, रोज गॅसवर तापवत्यात पाणी आंघोळीला, परत बाळाला पाणी गॅसवर तापवायचं, मा मायरीला आम्हाला मग परवडत नाही गॅस. त्यात तुम्हाला सांगते कामं चार दिवस लागतात, चार दिवस कामं पूर्ण लागत नाही ती. आता एक आहे कामाचा सीझन म्हणून जाते तर मायरीच पप्पा एक दिवस घरी नाही, आणि अचानक कामं बंद होत्यात चालू होत्यात. म्हणून मायरीच पप्पा म्हणलं घरी असलो की सरपणा तू, त्यांना आराम करायला सांगितलं होतं, तर ती सरपणाला गेलं भावा बहिणीनं. पायाला मग आल्या समर्थ माझ्या, समर्था ए समर्था लहान लेकरा घरात असल्यावर कसं असतंय भाऊ बहिणी, वेगळंच असते का. आमच्या समर्थाने आता शी केली, शी सू. डॉक्टर लोक बी सारखे विचारतात का ना दवाखान्यात असल्यावरती, शी सू केली का बाळानी? आमचं बाळ शी सू सारखं करत होतं. तसं काय भावा बहिणीनं प्र काही नाही बरं का आला आपल्याला बाळा प्रॉब्लेम. कसं आहे माहिती आहे का, हेल्दी बाळ आपला आहे. हेल्दी बाळा जेव्हा तशी असते भाऊ बहिणी की पोटामध्ये त्याला आपलं समजा पोषण मिळालं का ना, मग हेल्दी बाळा जन्माला येते ती. नाहीतर नाही व्यवस्थित म्हणजे बाळाच्या आईला जर म्हणजे चांगली लई शिसारे लागली किंवा उलट्या जास्त होत असल्या, काय खाऊ नसलं वाटत तर तुम्हाला सांगते ती म्हणजे असे लेकरं कमजोर राहते ती. म्हणजे माणूस खात नाही ना त्या ह्याच्यात उलट्या व्हायला लागल्यानंतर सारखं झोपून राहणं हे चुकीचं असतं भावा बहिणीनं. म्हणून तुम्हाला सांगते कमजोर बाळं होते ते. मग मग दवाखान्यात नेऊन पळावं लागते ते जन्म झाल्यानंतर. काचत ठेव कुठं काय कर. मी नाही बरं का सांगत, असे डॉक्टर लोक सांगत होते ते मी सांगते भावा बहिणीनं. कारण की तिथं का ना दवाखान्यात एक डॉक्टर बाळांचा डॉ डॉक्टर आला होता. मग ती एक अर्धाभर तास तर तुम्हाला सांगते असं म्हणजे सर्व लेडीजला असं सांगत होतं उभा राहून, बाळ पोटामध्ये असल्यानंतर त्या बाळाला पोषण मिळालं पाहिजे. जरी आपल्याला म्हणजे शिसारी म्हणते ती का ना लागल्यावर, शिसारी लागल्यानंतर आपण स्वतःवर जरा गोळ्या औषधं म्हणजे डॉक्टर लोक देते ते नीटनेटकी खाल्ल्यानंतर काय होत नाही. बाळ हेल्दी राहण्यासाठी पोटाला आधार मिळालाच पाहिजे असं ते डॉक्टर लोकांचं म्हणणं होतं. ठेवा त्याच्या खाली कुऱ्हाड. आणला सरपंच पप्पाने आणलं ना.
आणलं की.
झालं आता दोन चार दिवस भावा बहिणीनं त्यात जत्रा आली आपल्या गावची. आता जत्राला स जत्राला पुसाचा असतोय, पुसात जत्रा असते, लय गार असते लय. आता एक आबाळ आले त्यामुळं गार लागत नाही भावा बहिणीनं. दोन चार दिवस झालं आबाळामुळं. आम्ही बाळाला तर कपडे, बाळाला तर स्वेटर घातला आणि टोपी घातली तर बाळ एवढं घाम्याचतंय, म्हणून ती घामोळे येते म्हणून आपल्या ते टोप डोक्याला काय घालत नाही, त्याच्या अंगात बी काय घालत नाही बाळाने माझ्या. उचकी लागली, उचकी सर आतडी वाढव, आतडी वाढवते बाळ माझं बघा, सारखी उचकी लागते है ना, है ना बोलवलं माझ्या. आता झोपीला आलाय भावा बहिणीनं, त्याचा डोळा झाकतोय, उचकी लागली डोळा झाकतोय, लय हुकाऱ्यात येतंय. लहान बाळ असल्यानंतर भावा बहिणीनं त्याच्याकडे बघितलं की थकवाच जातो निघून ना. त्यात दोन तीन दिवस माझी तब्येत बिघडली होती, ती मध्ये म्हणजे टेन्शन घेतलं जरा, लयच टेन्शनमध्ये असं म्हणजे दिवसभर टेन्शनच मध्ये विचारच करत बसत होती. त्यामुळं थोडं दोन दिवस झालं मला असं म्हणजे कमजोरपणाच होत झाला होता. जेवली पण नाही नीटनेटकीन काय नाही. तर त्या दिवशी तर रात्री उपाशी झोपली होती, त्यामुळं अन्नावर पाण्या अन्न पाण्यावर बी लक्ष नव्हतं नीट. पण जेवले आता दोन दिवस झालं बरं वाटतंय.
तब्येत जरा बरं असल्यामुळे वाटते, मग जेवण एक पहिल्यासारखं टायमावर आपलं करायला चालू केलं आहे. काय सांगायचं भावा बहिणीनं, टेन्शन थोडं आहे का? त्यात सासूने त्या दिवशी एक व्हिडिओ काढला होता, माझा व्हिडिओ झाल्यानंतर माफीचा व्हिडिओ टाकला, तरी बी त्यांनी एक व्हिडिओ टाकला होता की पोराला माझ्या हात लावू देत नाही. पिंकीनं स्पष्ट सांगितलं मी पोराला हात लावू देणार नाही म्हणून. तर का देत नाही का नाही, तर मी सांगते तुम्हाला का नाही देत. पोटात असताना माझी काळजी घेतली नाही, मला कधी विचारलं नाही माहेरीच्या वेळेस पण आणि आता पण. मग माझ्या डोक्यात थोडाफार राग असणार का नाही भावा बहिणीनं, त्यामुळे मी रागात यागात म्हणली त्यांना नाही माझ्या पोराला हात लावायचं, तसं बी हलकं भारी माझं कोणच काय करत नाही म्हणलं, माझी मलाच करावं लागतंय समजा, तिकडला तांब्या तिकडं कोण ठेवत नाही उचलून असं. म्हणून भावा बहिणीनं रागात यागात मी बोलली. तसं म्हणायला गेलं तर ते सदा आजारीच असते त्या, कधी ते नीटनेटक्या नसते त्या, काय म्हणते सदा दुकानकरी आहे आमची सासू, त्यामुळं त्यांना सांग काम हे सांगणं पण माझं चुकीचं आहे, कारण की दुखा सारखं दुखण्यातच असते ते. कधीच असं नाही की माझं आज बरं वाटतंय, मी आज चांगली आहे, मी ठणठणीत आहे, मी आज व्यवस्थित आहे, असं कधीच त्यांच्या तोंडनं मला ऐकायला मिळालेलं नाही. त्यामुळं मी त्यांना कुठलं काम सांगत नाही, की त्यांचं त्यांच्या लेकाचं आणि त्यांचं करते ते. भावा बहिणीनं आता माझ्या मागं दोन मुलं, एक होती मायरो, दोन मुलं, नवरा, त्यांचं धुणं भांडी समजा करावं लागतं का ना बाळाला बघून, मला सांगा बरं. त्यामुळे मी त्यांचं काय काम करत नाही आणि ते मला विचारत पण नाहीत. माहेरी होती त्यावेळेस मी त्यांना द्यायचे असं मी जेवण हे नेऊन, पण आता माझं टायमिंगवर आणून होईना, कारण की जेवायला असं बनवायला लागलं की बाळ उठूनच बसतंय. मी त्या शेजारी झोपलेली असली बाळाच्या, उठली की लगेच ती पण उठतंय. उभं म्हणजे अशी ज्या अंगाची उभं लागलेली असती ना बाळाला, ती साईडला मी झाली की त्याची लगेच उठून जागा खेळत बसतोय, रडतो. मग त्यामुळं माझं मायरूच्या पप्पाला सुद्धा असं म्हणजे डब्यावर डब्बं टायमिंगला मिळेना आता मायरीच्या पप्पाला. त्यामुळं भावा बहिणीनं समजा बघून ह्याला बघून लहान लेकराला बघूनच हे करावं लागतं. आणि त्यात ही काय करतोय, ही आमचा समर्थ काय करतोय, ती उलट्या काढतोय सारखं, सारख्या उलट्या काढतोय, सारख्या उलट्या काढतोय. म्हणून तुम्हाला सांगते लय लक्ष ठेवावं लागतंय. ह्या वाटतंय नाका तोंडात उलटी जायची. घरात आणून टाकून बाहेर ठेव का तिकडे ते शे- जाळीत,
पप्पा मम्मी
जाळीत ठेव जाळीत. तर बाळावर लक्ष ठेवून मला करावं लागतंय समजा. ते झोपलेला असेल तवाच
मम्मी आंघोळ ती हातात धुवून कवर नाही धुतलं नाही आणि आंघोळ केली नाही.
जात धो पण. आंघोळ केलेली तर तुझ्या लक्षातच नसती, खेळायला जाते ना सारखी.
काढ की पे.
बाळ झोपलं की मग माझं मी काम करत असते भावा बहिणीने. ती बी ह्यानं थोडं कुई कुई केलं गेलं की येऊन बघायचं, जे काम हातातलं आहे ते टाकायचं आणि यायचं ह्याला बघायला. उलटी काढली की काय काढले, जीवाला किती भ्या आहे नाका तोंडात जायची.
नाका तोंडात उलटी जाईल म्हणून भाऊ बहिणीनं जी काय काम करत असेल मी तिथंच टाकते काम हातातलं आणि बाळाला बघायला येते. मग एक नजर टाकली की व्यवस्थित असले की परत जाऊन झोका देते. आपण काही झोका बांधलाय त्याला झोक्यात टाकले की आपलं मग पुरा काम करत बसते. असं माझं चालू आहे. क्या झाले, क्या होईल तुम्हाला? लागला रडायला, झोपीला आलाय भाऊ बहिणीनं. त्यानं मांडीवर आणखी माझ्या सू केली आहे. किती सू करतंय या गारट्यात भाऊ बहिणीने, लहान लेकरं लय सू सू करते. कारण की दिवसभर मी त्याला डायपर घालत नाही, संध्याकाळचं डायपर घालते एकच टाईम. त्यामुळे भाऊ बहिणीनं दिवसभर लय वल करतंय, लय वल करतंय. मग वल केल्यावर लगेच उठते का ना झोपलेली लेकरं. मग दिवसभर उठतं झोपतं उठतं झोपतं उलट्या काढतं. चला भाऊ बहिणीने भेटू पुढच्या वेळामध्ये. बाय बाय, घ्या सर्वांनी काळजी.